कच्च्या रताळींपासनं मी उपवासाची खीर बनवते आहे आणि ती रेसिपी शेअर करते आहे.
मी आज उपवासाची साबुदाणा आणि रताळी याची खीर बनवणार आहे. साबुदाणा घेतला आहे भिजवलेला, काजू, बदाम, वेलची पावडर आणि थोडं काजू बदाम मिक्सरमधनं हलकंसं काढून घेतलं आहे मी ते, तूप, गूळ, एक रताळी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि किसायची नंतर, आणि दूध घेतले. रताळी घेतली आहे, त्याची मी आता साल काढून घेणार आहे. याची मी सालं काढून घेतली आहे.
आधीपासून जर रताळीची सालं काढली तर रताळी ही काळी पडतात, म्हणून मी वेळेवरती सालं काढली आहे.
आता मी किसून घेणार आहे. पाणी घ्यायचं नाही आहे.
जर मी आधी किसून पाण्यामध्ये ठेवली असती तरी चालली असती, पण मला इथे पाणी वापरायचं नव्हतं म्हणून मी पाण्यात नाही ठेवली. वेळेवरतीच सालून घेतली मी रताळी.
रताळी किसून झाली आहे. आता ही रताळी मी तुपामध्ये थोडी भाजून घेणार आहे. कढई तापली आहे, त्यात मी तूप टाकणार आहे. काजू, बदाम तुपामध्ये थोडे मी भाजून घेणार आहे.
तुपामध्ये काजू आणि बदाम भाजून घ्यायचे, कारण ती कच्ची खाण्यापेक्षा ही रोस्ट केलेली टेस्टी लागतात.
तुपामध्ये जर काजू बदाम आपण हे छान असं फ्राय केलेत ना, भाजलेत ना, तर खूप टेस्ट लागतात. कारण की त्याचा क्रंचीनेस इतका व दाताखाली असं मस्त लागतं ना खाताना, अप्रतिम लागतं. ए मी प्रत्येक पदार्थामध्ये ना काजू बदाम, गोड पर पदार्थांमध्ये काजू आणि बदाम मी असं तुपामध्ये फ्राय करूनच टाकते.
काढून घेतले मी काजू बदाम आणि ह्याच मध्ये तुपामध्ये आता रताळी टाकायची आहे, किसलेली रताळी. गॅस कमीच ठेवायचा. थोडं तूप टाकते.
मी ही तुपामध्ये छान गोल्डन रंगाची होईपर्यंत रताळी भाजून घेतलेली आहे. त्याचा रंग हलकासा गोल्डन कलर होत चालला आहे.
तुपामध्ये जर रताळी भाजली ना तर छान खीर बनते, त्याची टेस्ट वेगळी लागते आणि रताळी पटकन शिजून जातात. याला वाफ द्यायची पण गरज पडत नाहीये, तुपामध्ये लगेच शिजून गेले.
साबुदाणा खीरपेक्षा रताळीची खीर ही पौष्टिक आहे आणि त्यामध्ये मी गूळ पण वापरणार आहे. आणि हिला उगाच म्हणत नाही रताळीला, रताळी ही बहुगुणी आहे.
थोडं तूप टाकणार आहे आणि यात हा साबुदाणा टाकणार आहे, तो पण मी परतवून घेणार आहे.
गॅस कमीच आहे,
उपवासाच्या वेळी जर असे छान हेल्दी फूड खाल्लं ना तर शरीरही छान राहतं. उपवासाच्या वेळेला ड्रायफ्रूट्स वगैरे वापरायची, फळं खायची आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते रताळी खायची आहे, साबुदाणा कमी प्रमाणात खाल्ला तरी चालतो. आता हे उगाच एक कसं आहे, नवरात्र चालले म्हणून मी नवरात्रीचे तुम्हाला रेसिपी शेअर करते आहे.
गॅस कमीच आहे. आता मी याच्यामध्ये दूध टाकणार आहे.
उपवासाला छान गाईचं दूध पण घ्यायचं. हे म्हशीचं दूध आहे, पण यामध्ये तुम्ही गाईचं दूध टाकलं तरी चालेल. गाईचं दूध हे आरोग्याला चांगलं असतं. गाईचं दूध झालं, गाईपास गाईच्या दुधापासनं तूप आहे, ते तूपही आरोग्याला चांगलं आहे. आणि म्हशीच्या तुपामध्ये आणि दुधामध्ये फॅट जास्त असतो.
गॅस कमीच आहे. कमी गॅसवर याला उकळी येऊन द्यायची. यावर मी पुन्हा हे तूप टाकून देणार आहे.
मी तर गाईचं आणि म्हशीच्या दुधापासनं घरीच तूप तयार करत असते आणि तेही विरजण न लावता. मी डायरेक्ट मलाई जमा करते आणि त्यानंतर मी त्याचं तूप बनवते.
दोन चमचे गूळ घेतलाय. रताळी गोड आहे त्याच्यामुळे मी गूळ दोन चमचे घेतलाय. साखर वापरायची तर तुम्ही साखर वापरू शकता, पण मी गूळ वापरणार आहे. साखरेपेक्षा गूळ कधीही चांगला. साबुदाणा पण शिजलाय. त्यामध्ये मी ही काजू आणि बदाम टाकले तुपामध्ये जी आपण फ्राय केली होती. आणि आता ही वेलची,
वेलची ही नेहमी शेवटी टाकायची, कारण कसं असतं त्याचा स्मेल हा उडून जातो. पदार्थ जेव्हा गरम होतात ना आणि त्या गरममध्ये जेव्हा आपण टाकतो तेव्हा तिची स्मेल निघून जाते आणि शेवटी जर टाकाल तर त्याची स्मेल राहते आणि तिची स्मेल ही त्या पदार्थांमध्ये येते.
उपवासाची खीर तयार आहे.
अशा पद्धतीने मी रताळी आणि गूळ यापासनं खीर बनवलेली आहे.
उपवासाची रताळ्यापासून खीर तयार आहे.
त्यामध्ये गूळ आहे, ड्रायफ्रूट्स आहे, रताळी आहे आणि शरीराला अजिबात हानिकारक नाही होत.
रताळी ही बहुगुणी असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये मी गूळ टाकलाय, साखर टाकलेला नाही आहे.
असा जर तुम्ही उपवास केला तर तुमचं शरीरही चांगलं राहतं, शरीराला ब उपवास हा बाधला जाणार नाही.
गूळ पण शरीराला चांगला आहे.
असं पौष्टिक खाऊन तुम्ही उपवास करू शकता.
आणि असं जर उपवासाचं आपण खाल्लं तर उपवास पण आपल्या शरीराला बाधत नाही, शरीराला हानिकारक होत नाही. शरीर एकदम हेल्दी राहतं, हेल्दी खाल्ल्या जाते. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये प्लीज सांगा.
अशा पद्धतीने मी ही उपवासाची रताळ्याची खीर शेअर केली आहे. आणि ही जर आपण फ्रीजमध्ये ठेवली आणि त्यानंतर खाल्ली तर अप्रतिम लागते. खरं सांगू का, मला तर फ्रीजमधली गारच आवडते.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.